खुनाच्या गुन्ह्यात साक्ष देऊ नये म्हणून घर जाळले. धडगाव तालुक्यातील बिजरी येथील घटना. धडगाव पोलिसांनी फिर्यादीकडून 43,000 रुपये घेतले, उर्वरित 20,000 रुपये बाकी म्हणून गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ. भरत खेमा तडवी, राहणार बिजरी, याचा 4 वर्षापूर्वी खून झाला होता. संशयित आरोपी म्हणून रुमा उतऱ्या तडवी यास पोलिसांनी अटक केली होती. कोर्टाने जामीन दिल्यानंतर रुमा तडवी गावी आल्यानंतर त्याचाही खून झाला. भरत तडवी याच्या मारेकऱ्यांची नावे फिर्यादी विलास कुशी तडवी, आनंद कुशी तडवी भाऊ व घरच्या सदस्यांना माहीत होते. मारेकऱ्यांची नावे कोर्टात सांगू नये म्हणून संशयित आरोपींनी विलास तडवी व संबंधित साक्षीदारांवर दबाव आणला व जीवे ठार मारण्याची धमकीही दिली. परंतु फिर्यादी विलास तडवी व साक्षीदारांनी संशयित आरोपीचे ऐकले नाही, त्यांच्या म्हणण्याला दुजोरा दिला नाही म्हणून दिनांक 16 जून 2025 रोजी फिर्यादी विलास तडवी यांच्या घरावर पेट्रोल टाकून घर पेटवून दिले. आगीत घर जळून खाक झाले. रोख रक्कम 70,000 रुपये, कपडे लत्ते, भांडी, संसार उपयोगी घरगुती साहित्य जळून खाक झाले. बैल, गाय इत्यादी जनावरांसही जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. सदर घटनेची फिर्याद दाखल करून घेण्यासाठी पोलीस ठाणे धडगाव येथील संबंधित पोलिसांनी फिर्यादीकडून तब्बल 63,000 रुपये मागणी केली. फिर्यादीने 43,000 रुपये इकडून तिकडून जमवून पोलिसांना दिले. उर्वरित रक्कम नंतर देण्याचे ठरले. 43,000 रुपये घेऊनही पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद केला नाही. संशयित आरोपी दमण्या रेदा तडवी, गणपत सामा तडवी, शिवाजी सामा तडवी, अभयसिंग दमण्या तडवी, सिंगा सामा तडवी, उषा आमशा तडवी, राजा रुमा तडवी, सर्व राहणार बिजरी, एकूण 7 आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात यावा अशी लेखी फिर्याद विलास कुशी तडवी यांनी पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे दिली आहे. पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे धडगाव व बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांना माहितीसाठी तक्रार प्रत पाठवली आहे. 24 live Maharashtra news bureau, Nashik, Nandurbar.